नमस्कार मंडळी, बऱ्याच वेळा कोबी खाऊन आपल्याला कंटाळा येतो किंवा कोबीची तीच तीच भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर आज आपण कोबीची खमंग कुरकुरीत अशी भजी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण बटाटा वेफर्स करण्यासाठी जो स्लायसर असतो तो स्लायसर इथे मी घेतलेला आहे आणि त्याच्यानेच मी आता कोबीसुद्धा स्लाइस करून घेत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सुरीच्या साहाय्याने चिरूनसुद्धा घेऊ शकता किंवा किसून घेऊ शकता, परंतु किसून घेतल्याने कोबी एकदम बारीक किसून त्याला भरपूर असं पाणी सुटतं आणि त्यामुळे भजी आपली कुरकुरीत होऊ शकत नाही. यासाठी मी इथे अशा पद्धतीने कोबीला स्लाइस करून घेतलेला आहे. त्यानंतर कोबी मी एका पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे, कारण कोबीला उग्र वास असतो. तर आता आपण या कोबीमध्ये काही गोष्टी घालणार आहोत, अगदी सोप्या पद्धतीने करणार आहोत. इथे मी थोडीशी फ्रेश अशी कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे. त्यानंतर इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ घातल्यानंतर आता यामध्ये आपल्याला पाव वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे आपली जी भजी आहे ती एकदम कुरकुरीत होतात. त्याचबरोबर एक बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घातलेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर इथे मी 1 चमचा लाल तिखट घालत आहे आणि तिखट घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर अगदी चिमूटभर असं आपल्याला इथे सोडा घालायचा आहे, अगदी चिमूटभर घालायचं आहे. आणि आता आपल्याला यामध्ये पाणी न घालता अशाच पद्धतीने हाताने याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण कोबीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी असतं आणि कोबीच्याच पाण्याने आता आपल्याला हे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता मी पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे, तरीसुद्धा बघा किती छान असं हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. तर आता भजीसाठी आपला पीठ तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने गोळे आता आपल्याला हातात घेऊन करून घ्यायचे, म्हणजे भजी आपल्याला पटकन तळता येतात. गॅसवरती मी ऑलरेडी कढईत तेल तापायला ठेवलं होतं. इथे तुम्हाला गॅसची फ्लेम हाय वाटत असेल, कारण बाजूला वारासुद्धा सुटत आहे, त्यामुळे तुम्हाला हाय फ्लेम वाटत आहे. परंतु सुरुवातीला आपल्याला हाय फ्लेम करायचा आहे, नंतर मध्यम आचेवरती आपल्याला ही भजी छान कुरकुरीत अशी तळून घ्यायची आहे. कढईमध्ये जेवढी बसतील तेवढी आपल्याला यात भजी सोडून घ्यायची आहे आणि मस्त अशी आपल्याला ही तळून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता खालच्या बाजूने छान अशी आपली भजी कुरकुरीत झालेली आहेत. आता पलटून घेऊया आणि दोन्ही बाजूनी मस्त अशी आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. नेहमीचीच कांदा भजी, बटाटा भजी खाऊन जर का तुम्हाला कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने नक्की कोबीची भजी करून बघा. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी ही भजी आहेत. एकदा केली तर नेहमीच तुम्ही कोबी आल्यावरती भजी करून बघाल. आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त गरमागरम आणि कुरकुरीत अशी आपली भजी तयार झालेली आहेत. डिशमध्ये काढून घेऊया.
तर तुम्हाला ही खमंग आणि कुरकुरीत अशी कोबीची भजी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.